सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवला येथे दोन महिलांनी हात चलाकी करत तरुणाच्या बॅगेतील एक लाख एकोणपन्नास हजार रुपये स्टेट बँक ऑफ india येथून लंपास केले. धुळगाव येथील शेतकरी शेतीच्या कामासाठी हा तरुण पैसे काढण्यासाठी आला होता. या तरुणावर पाळत ठेवत या दोन महिलांनी बँकेमधून ही चोरी केल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाला आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की येवला तालुक्यातील धुळगाव येथील तरुण शुभम दत्तात्रय बोडके हा State Bank of India Yeola शाखेत पैसे काढण्यासाठी आला होता. यावेळी त्यांनी एक लाख एकोणपन्नास हजार रुपये आपल्या खात्यातून काढून आपल्या आईच्या खात्यात टाकण्यासाठी पुन्हा कॅश काउंटरवर गेला असताना पाठीमागून सलवार कुर्ता घातलेल्या दोन महिलांनी हात चलाकी करत शुभमच्या बॅगेवर ओढणी टाकली व बॅगेतील एक लाख एकोणपन्नास हजार रुपयाची रक्कम काही क्षणात लंपास केली. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून येवला शहर पोलीस ठाण्यात या दोन अज्ञात महिलांविरोधात तक्रार देण्यात आली आहे. येवला शहर पोलीस आता सीसीटीव्हीच्या आधारे त्या महिलांचा शोध घेत आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.